प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. दिल्ली गेट येथील मेहतर कॉलनी परिसरात पुन्हा एकदा दहशतीचा स्फोट. जुन्या वादातून सूडबुद्धीने दोन गटांमध्ये प्रचंड गोंधळ उडाला. तब्बल 25 ते 30 जणांनी हातात लाकडी दांडे, लोखंडी रॉड आणि तलवारी घेऊन थेट कार्यालयात घुसून जबर मारहाण केली. प्रथम वाहनांची आणि कार्यालयातील साहित्यांची प्रचंड तोडफोड करण्यात आली आणि त्यानंतर जितू चव्हाण, रोहन चव्हाण, त्यांच्या पत्नी आणि उपस्थित कर्मचाऱ्यांवर थेट हल्ला चढवण्यात आला. या प्राणघातक हल्ल्यात सर्वजण गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या हल्ल्यात राहुल रोहकले, प्रशांत दळवी, किरण भुजबळ, किरण जरे, पवन पवार, गणेश भुजबळ, हर्षल सारसर, शिवम पवार आणि आदित्य याचा सहभाग असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले आहे. या संपूर्ण घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण पसरले आहे. तोफखाना पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान सर्व आरोपींना तातडीने अटक करावी अशी जोरदार मागणी स्थानिकांनी केली आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.